तिसऱ्या दिवशीही लोणंदमधील अतिक्रमणावर जेसीबी. तीस ते चाळीस वर्षांपूर्वीचे पक्के बांधकाम असणारे अतिक्रमणही केले जमीनदोस्त. सलग तिसऱ्या दिवशीही शासकीय जागेत असणारे अतिक्रमण काढण्याची मोहीम सकाळपासूनच सुरू करण्यात आली. यामध्ये तीस ते चाळीस वर्ष अतिक्रमण करून व्यवसाय करणारे पक्के बांधकामही जमीनदोस्त करण्यात आल्याने अतिक्रमण करणाऱ्यांना मोठी चपराक बसली आहे. यामुळे लोणंद शहरात मुख्य रस्त्यावर मोठमोठी पत्र्याची शेड उभारून व्यवसाय करणाऱ्यांनी स्वतःहून आपले अतिक्रमण हटवल्याने संपूर्ण रस्ता मोकळा झालाय. नगरपंचायतीचे मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड व त्यांचे कर्मचारी तसेच पोलीस यंत्रणेसह संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी मुख्य रस्त्यावरील तीस चाळीस वर्षांपूर्वीची अनेक टपऱ्या, खोकी व पत्र्याची शेड हटवल्याने लोणंदकर त्यांच्या कामाचे कौतुक करत आहेत. यावेळी लोणंद नगरपंचायतीचे मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड म्हणाले की, सर्वांच्या सहकार्याने लोणंद शहरात अतिक्रमण हटाव मोहीम यशस्वीपणे राबवण्यात आली असून या मोकळ्या झालेल्या जागांना नगरपंचायतीमार्फत त्वरित तार कंपाऊंड करण्यात येणार आहे. विस्थापित खोकीधारकांची यादी तयार करण्यात आली असून चिठ्ठी प्रक्रियेद्वारे सर्वांचे तीन ठिकाणी पुनर्वसन केले जाणार आहे. मोकळ्या झालेल्या मुख्य रस्त्यांवर लवकरच डांबरीकरण करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर यावेळी लोणंद प्रवासी संघटनेचे कार्याध्यक्ष प्रदीप क्षीरसागर म्हणाले की, रस्त्याच्या कडेला थांबणाऱ्या गाड्याही वाहतूक कोंडीची मुख्य समस्या असून त्यासाठी नगरपंचायतीने तातडीने क्रेन विकत किंवा भाडे तत्वावर घेणे आवश्यक आहे. रोड साईडला पाच मिनिटापेक्षा जास्त वेळ गाडी थांबली की ती तातडीने उचलून नेणारे कार्यक्षम कर्मचारी नेमणेही गरजेचे आहे. लोणंद नगरपंचायतीने यापुढे काढलेल्या अतिक्रमणाच्या ठिकाणी पुन्हा अतिक्रमण होणार नाही याची दक्षता घेणे गरजेचे आहे. यापुढील काळात टपरी व खोकीधारकांचे योग्य प्रकारे पुनर्वसन करून लवकरात लवकर त्यांचे व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे.